महाराष्ट्र पोलीस भरती 22-23 ही आजपासून लातूर जिल्ह्यामध्ये सुरुवात झालेली आहे. फिजिकल टेस्टची सुरुवात आजपासून सुरू झालेली आहे. आज रफली 500 कॅन्डिडेटचं आम्ही नियोजन केलेलं आहे भरती घेण्याचं. त्याचबरोबर 24 तारखेपर्यंत लातूर जिल्ह्यामध्ये ही फिजिकल टेस्टची चाचणी होणार आहे. ही पूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे होण्यासाठी टेक्नॉलॉजीचा पुरेपूर वापर करत आहोत. कोणालाही काही डाऊट असल्यास, शंका असल्यास sp.latur@mahapolice.gov.in वर मेल करावा किंवा लातूर पोलीस वेबसाईटवर जाऊन तिथे दिलेल्या प्रेस नोटमध्ये दिलेले जे नंबर आहेत त्यावर तुम्ही कॉल करू शकता. तुम्हाला काही शंका असल्यास ते विचारू शकता. काही आक्षेप असल्यास तुम्ही त्यावर नोंद करू शकता, जेणेकरून त्याचं प्रॉपर निराकरण आपल्याला करता येईल. कोणताही कॅन्डिडेट कसल्याही गैरप्रकारच्या आमिषाला बळी पडू नका. कोणी तुम्हाला आश्वासन देईल की तुम्हाला भरतीमध्ये मदत करू किंवा तुम्हाला डायरेक्ट नियुक्तीपत्र देण्यामध्ये मदत करू किंवा फिजिकलमध्ये मदत करू, लेखीमध्ये मदत करू, अशा टाईपचे जे आश्वासन कोणी देत असेल तर नक्कीच आमचे संपर्क साधा, त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. कोणत्याही उमेदवाराने अशा टाईपच्या आमिषावर, गैरआमिषावर विश्वास ठेवायचा नाही आहे आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करायचं.